Bhiwandi शहरातील वराळदेवी मानसरोवर परिसरात ज्ञानेश्वर चिंतेवार यांनी घरगुती गणपती देखाव्यादरम्यान आजीची आठवण सांगितली. आजीबाईचा बटवा या विषयावर पर्यावरणपूरक चलचित्र उभारलंय. त्यात आजी आपल्या जन्मापासून आपल्या नातवंडावर कसं संस्कार करते इथपासून ते आज विभक्त झालेल्या कुटुंब पद्धतीपर्यंत हा देखावा साकारला गेलाय. मोबाईल, टीव्हीच्या आहारी गेलेल्या मुले, नातवंड, नवी पिढी यांना आजी आणि नातवंडांचं अतूट नातं देखाव्यातून रेखाटले. लहान नातवंडांना गोष्टी सांगणं, खाऊसाठी हातावर पैसे ठेवणं, त्यांच्याबरोबर लहान होऊन खेळणं, नातवंड मोठी झाल्यावर नोकरी कामधंद्यानिमित्तानं परदेशी गेलेल्या नातवांची वाट बघत बसणं अशा विविध गोष्टी रेखाटल्यात. आठवणीतील आजी रेखाटून नवी पिढीला आजीची महती कळावी यासाठी मनाला स्पर्श करणारी आरास मांडत ज्ञानेश्वर चिंतेवार यांनी एक सामाजिक संदेश सुद्धा या देखाव्यातून सादर केलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे भिवंडीचे प्रतिनिधी अनिल गजरे यांनी, पाहूयात.
भिवंडीत घरगुती गणपत्यांचे जे आगमन झालं आहे थाटामाटात, त्यात पर्यावरणपूरक असं देखावे आज आपण पाहणार आहोत. शहरातील मानसरोवर येथील ज्ञानेश्वरच्या घरी आलेलो आहोत. इथं पर्यावरणपूरक असा यांनी देखावा केलेला आहे. त्या देखाव्यात एक प्रबोधन आहे, त्या आजीची आठवण आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ज्ञानेश्वर, काय सांगाल, आज तुम्ही पर्यावरणपूरक देखावा केलेला आहे आणि त्यात आजीची एक आठवण दिलेली आहे, काय सांगाल नेमकं?
मला सांगताना आनंद होईल, यांचं 25वं वर्ष आहे. आमच्या आजीला श्रद्धांजली म्हणून आम्ही या ठिकाणी आजीची आठवण एक इको फ्रेंडली डेकोरेशन आम्ही या ठिकाणी सादर केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या आजीने जे संस्कार केलेले आहेत आणि आजच्या पिढीला आजीचा संस्कार मिळत नाही, यावरती आम्ही एक चलचित्र 8 मिनिटाचं स्क्रिप्ट या ठिकाणी भिवंडीकरांसाठी उपलब्ध केलेली आहे. खर्च तर कमीच आलेला आहे, कारण इको फ्रेंडली असल्यामुळे खर्च काही जास्त आलेला नाही. एक 10 ते 8 हजारमध्ये सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
नक्कीच आताची पिढी मोबाईलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून भरकटत चाललेली आहे. यांनी आजीचं प्रेम हे दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra News.